युवासेना आमराई, यशवंत हाईट युवासेना आमराई किल्ले विजयदुर्ग. आपण ही स्पर्धा दोन विभागात घेतली होती. एक जी संतोषनगर विभागातील स्पर्धकांचे उत्तेजनार्थ बक्षीस, स्पर्धा उत्तेजनार्थ बक्षीस सोसायटी शेवटची बक्षीस द्यायची बाकी आहे. संतोषनगर प्रभाग क्रमांक 88 मधून तृतीय क्रमांक मिळवलेला आहे मातोश्री दर्शन मित्र मंडळ तिसगाव किल्ले सिंहगड. कोऑपरेटिव्ह सोसायटी किल्ले हरिहरगड आणि प्रथम क्रमांक ज्या मंडळाने मिळवलेला आहे द्वारकानगरी संतोषनगर, प्रथम क्रमांक तोरणागड पटकवलेला संतोषनगर द्वारकानगरीमधून. जी आपण ही स्पर्धा घेतली कल्याण पूर्व पूर्ण क्षेत्रामधून, या क्षेत्रामधून जात आहे जय हनुमान कल्याणकर मित्र मंडळ, त्यांचं पूर्ण मंडळ इथे उपस्थित राहील. अशा शिट्या आल्या पाहिजे मित्रांनो, अशा शिट्यांची गरज आहे. जोरदार टाळ्या शिट्या झाल्या पाहिजे. पारितोषिक छान असा किल्ला त्यांनी साकारलेला आहे. रोख रुपये 10,000, प्रतिकृती, बॅग, सन्मान चिन्ह. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. याची एक माझी विनंती आहे, थोडं पुढे जाऊन आपण साकारलेले फ्रेम जरा नागरिकांना दाखवायचे. खूप छान अशी प्रतिकृती साकारलेली आहे मलंगगडाची. थोडं मागे व्हा, आपण स्पर्धेच्या बक्षीस वितरणाच्या अंतिम टप्प्यात आहोत. आपण कोणी शिस्त मोडायची नाहीये, एवढा वेळ शिस्त पालन करून आपण कार्यक्रम केलेला आहे. मलंगगडाची प्रतिकृती, मैदानाची प्रतिकृती मैदानात देण्यात येत आहे. पहिला किल्ला ज्याचं पारितोषिक स्वरूप आहे रोख रुपये 15,000, स्मृतिचिन्ह, ट्रॉफी, बॅग, एका त्याच्यामध्ये 3 प्रतिकृती साकारलेल्या आहेत आणि परीक्षकांनी त्याची वाहवा केलेली आहे अशा किल्ल्याची उल्हासनगरमधील जय भवानी मित्र मंडळ उल्हासनगर रोख रुपये 15,000 त्यांना देण्यात येत आहे. महाराज की जय भवानी, हर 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 आपल्या जागी.
आपण गेल्या अनेक वर्षापासून, आज 14 वर्ष झाली किल्ले स्पर्धेचं आपण आयोजन करतो. मी माझ्या प्रभागापासून सुरुवात केली होती. आज कल्याण पूर्व मलंगगड विभाग या ठिकाणी सुद्धा आपण किल्ले स्पर्धेचं आयोजन केलं होतं. किल्ले स्पर्धाची संकल्पना मला तेव्हा सुचली जेव्हा मला कल्याण शहराचा इतिहास कळाला. आपल्या कल्याण शहराला छत्रपती शिवाजी महाराजांचं पावन स्पर्श झालेलं आहे. सगळ्यात पहिला कल्याण शहरामध्ये खाडी कल्याण पश्चिम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार उभी केली. त्याचप्रमाणे दुर्गाडी किल्ल्याची स्थापना करून दुर्गाडी मातेचं त्या ठिकाणी स्थापना केली. कल्याण शहराला भिवंडी लगत त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी हत्यारांचे कारखाने उभारले. दारुगोळे, ढाल, तलवार अशा पद्धतीचे हत्यारांचे त्या ठिकाणी कारखाने उपस्थित केले. म्हणजे एकंदरीत कल्याण शहर हा ऐतिहासिक शहर आहे आणि छत्रपती शिवाजींचे विचार या तरुण मुलांना मिळायला हवेत. त्यामुळे आपण कल्याण शहरामध्ये किल्ले स्पर्धेचं आयोजन करत असतो. तरुण मुलं मोठ्या संख्येने प्रत्येक विभागामध्ये किल्ले साकारून या स्पर्धेमध्ये भाग घेत असतात. आज अनेक स्पर्धकांना या ठिकाणी रोख रकमेच्या स्वरूपात बक्षिसं दिली गेली, जेणेकरून त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास टिकून राहील. या संकल्पनेने मातोश्री गुंजाई फाऊंडेशन काम करते. मला वाटतं तरुण मुलांमध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्याची गरज आहे. त्यामुळे या संस्थेच्या माध्यमातून आम्ही किल्ले स्पर्धा आयोजित केलेली आहेत.